नमस्ते सर्वांना, मी अंजली कदम आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूपच स्पेशल अशी रेसिपी करणार आहे. मसाला इडली बनवायची आहे. फर्स्ट टाइम रेसिपी ट्राय करते, कारण काल इडली बनवलेली, त्यातल्या एक 4-5 इडल्या तरी वाचलेल्या आहेत, उरलेल्या आहेत. तर आता त्या फ्राय करूया. ऑब्विसली यूट्यूबवरच रेसिपी पाहिलेली आहे आणि अशा जुगाडू रेसिपी तर आपल्याला आवडतातच. तर आता इडली मसाला करते मी. त्याच्यासाठी ही माझी रेसिपी नाही आहे, म्हणजे ही मी पण यूट्यूबवरच पाहिलेली रेसिपी जी मी आता फर्स्ट टाइम ट्राय करते. इडली कट करून घेतले छान छोट्या छोट्या पीसमध्ये. भरपूर हवा आहे, त्याच्यामुळे खरं तर मोबाईलचं स्टँड पण हलतोय. गरमी आहे तरी पण छान हवा लागते इथे. आता ही इडली जी मी कट करून घेतले, पीस केलेले आहेत, ते बॅक साईडला काव्या मॅडम आहे ना, ती स्टँड हातात धरून थांबलेली आहे, कारण हवा खूप येते. तर ही जी इडली कट केली ती मी आता फ्राय करून घेते. ही इडली आता फ्राय करून घेते मी, थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत. पहिल्यांदाच रेसिपी करते, बघूया कशी होते. प्रयोगच करते असं म्हणायचं. खिडकीतून हवा खूप येते. काव्या मॅडम अशी स्टँड धरून थांबलेली आहे, हवेनी पडू नये म्हणून. राहू दे, बस झालं. आणि इथे इडली फ्राय होतीये. बघूया आता, पहिल्यांदा रेसिपी करते मी.
फ्राय होतीये.
थोडासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करायचे. थोडंसं कलर चेंज झालाय, थोडंसं कलर चेंज झालाय. आता ही इडली प्लेटमध्ये काढून घेते मी.
आणि मी पडलं खाली.
छान कलर चेंज झालाय. आता यामध्ये आपण कांदा, टोमॅटो आणि लसूण चेचून घेतलाय थोडासा. आलं लसूण पेस्ट आहे टाकायची आहे, पण या मुली काही खात नाहीत, त्यामुळे थोडीशी लसूण चेचून घेतले. आणि याच्यामध्ये तेजपत्ता टाकेन मी. छान पॅन तापलेलं आहे, तर किंचित असं जिरं मोहरी टाकते, कांदा टाकते, लसूण, एक तेजपत्ता टाकते. थोडासा कांदा गोल्डन कलर होत आलाय, त्यात आता टोमॅटो टाकते. हे सर्व छान फ्राय करून घेते. छान फ्राय करून घ्यायचंय कांदा टोमॅटो मऊ हो.
पडला.
छान ना फ्राय करून घेतलंय हे आता कांदा टोमॅटो. त्याच्यामध्ये आता मसाले टाकूयात. काव्या मॅडम इथे वॉच करतीये की रेसिपी मम्मी कशी बनवतीये.
मग मोठी झालं मी पण बनवेल.
मोठी झालं तू बनवशील.
हा.
हळद टाकली, धने पावडर टाकते. धने पावडर मला खूप आवडते, प्रत्येक भाजीमध्ये आधी टाकते मी. आणि मिरची पावडर टाकते, थोडीशीच टाकते, जास्त तिखटही नको, पहिल्यांदाच करते.
हे पण लागलं ना.
आणि थोडासा गरम मसाला.
मीच दिला मम्मीला गरम मसाला.
तूच दिलायस, माहिती आहे तुला ना कुठे काय ठेवलं. गरम मसाला.
गरम मसाला, पाणीपुरी,
अजून काय टाकलं ते? अजून चिकन मसाला एक वापरला होता त्यात, तर सुहाना चिकन मसाला.
चिकन मसाला,
मला सुहानाचाच मसाला जास्त आवडतो.
सगळंच तुला आवडतं.
सुहाना चिकन मसाला आवडतो, टेस्ट छान लागते. आता हे सगळे मसाले फ्राय करायचे, थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार, चिमटीभर मीठ, <laughs> काव्या म्हणते म्हणून चिमटीभर मीठ.
मी चिमटी भर. तीनदा का टाकली? दोनदा टाकायची.
हे छान फ्राय करून घ्यायचंय आणि त्याच्यामध्ये
इडली,
इडली इडली टाक.
इडली सांबर चटणी चटणी, डोसा इडली सांबर चटणी चटणी,
इडली नाही, मसाला इडली. <laughs>
मसाला इडली नाही, डोसा इडली.
ही इडली छान फ्राय करून घेते, फ्राय करते, मग आपण फायनल लुक पाहू.
आणि मम्मीला आवडलं का नाही ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
काय आणि तुम्हाला रेसिपी आवडली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुला
छान कलर तर छान आलाय,
गॅस चालू ठेवलं तर बुजल.
कलर छान आलाय. बघूया टेस्ट करून कसं लागतं. पहिल्यांदाच अशी रेसिपी बनवली.
वाव, असं वाटतंय करपली आहे इडली.
करपली.
पास्ता कशी बनवतात तसं झालंय.
छान 5 मिनिटं फ्राय करू, मग फायनल लुक बघू. छान इडली फ्राय झाले व्यवस्थित. आता आपण टेस्ट करूया इडली कशी झाली.
ओ गाडी ब्रुम ब्रुम ब्रुम.
आता आपण टेस्ट करून बघूया. भारी झाली, कुरकुरीत पण आहे थोडी, टेस्टला पण भारी झाली, थोडीशी तिखट आणि नेहमी
तू खाल्ली का हो?
हा
सारखी.
छान इडली आपण फ्राय केलेली, कलर खूप मस्त दिसतोय. टेस्ट करून बघूया.
खूप मस्त आहे, खरंच खूप मस्त आहे. यूट्यूबवरून रेसिपी बघितलेली, पण टेस्टला पण एकदम भारी वाटती मसाला इडली. घरी नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ कसा वाटला रेसिपीचा तो पण कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पण अशी रेसिपी नक्की ट्राय करा. सक्सेसफुल रेसिपी आहे, यम्मी आहे, एकदम मस्त.